लाज वाटते मित्रांनो. आज थोडं तुम्हाला सांगतो, थोडा सिरियस विषय. जगभर आज जिकडं तिकडं एकच न्यूज आहे, एकच, की एवढ्याशा 3.5 वर्षाच्या चिमुकलीवरती तुम्हाला सांगतो एवढा बलात्कार झाला आणि वरून जगासमोर येईल किंवा आपल्याला धोका होईल, आपलं पितळ उघडं पडल म्हणून भला मोठा दगड त्या तोंडावरती टाकून तिची हत्या करण्यात आली. आणि समधीकडे नारे निषेध, समजा महाराष्ट्र पेटलाय. अजून त्या चिमुकलीनं तर अजून तर जग पण बघितलं नव्हतं. काय कळतं बारक्या लेकराला? आज मी दोन मुलीचा बाप आहे. प्रत्येक बापाला, प्रत्येक आईला आपली मुलगी दिसत असते समोर. आज त्यांच्या वेळ आहे, उद्या आपल्या वेळ आहे. लाज वाटते अशा जगात जगावं लागतंय की सारं आपल्या उघड्या डोळ्याने बघून सुद्धा गप बसावं लागतंय. आमच्याच आबरूचं लग तर आम्हाला <clears throat> उघड्या डोळ्याने बघून तेव्हा पांघरून टाकून आंधळा सोंग घ्यावं लागतंय आणि ह्या जगात जगावं लागतंय. अहो, काय चालू आहे काय? पहिला आपला महाराष्ट्र काय होता, जगदुनिया काय होती, काय चालू आहे? ह्या भाजप सरकारला काय दोष द्यावं का? जन्माला आम्ही मुली घातल्या म्हणून आमचा दोष आहे. दोष कोणाचा सांगा आता ह्यामध्ये? त्या बारक्या चिमुकलीचा दोष काय? बापाने मुलगी जन्माला घातली म्हणून दोष. एकीकडे एक चालू आहे की बाबा मुली कमी त्या, एकीकडे समजे संडे येतं पुरुषांची संख्या जास्त, एकीकडे मुलींची संख्या कमी आहे. आणि कुठतरी मुलगी तुम्हाला सांगतो जन्माला घालाव म्हणून तर भेटते बरं का आई बाप. आजकाल मुली जन्माला येऊन देत नाही ना, गर्भपात करतात, खाली करतात, काय चुकत नाही, बरोबर आहे. कारण की ही असं नीच सरकार आहे की एवढ्या भ्रूण हत्या होतात. मला सांगा, ह्या देशामध्ये नवीन कायदा लागू झाला की असं बलात्कार केलं, ती पण लहान मुलीवर, डायरेक्ट त्याच गावात तुम्हाला सांगतो सर्वांपुढं नग्न करून फिरून त्याला मारलं पाहिजे, तिथंच जाळला पाहिजे किंवा फास दिला पाहिजे जागेवरच. अहो, कोणाची हिंमत सुद्धा होणार नाही परतच्याला. कारण अशी लय प्रकरण आम्ही बघितले, अशी लय, अशी किती आली आणि किती गेली प्रकरण. आणि त्या गावातला काय एवढा मोठा बलात्कार झाला त्या मुलीसंग, तिचं तुकडं करून टाकलं, काय सुटला की आरोपी. तिकडं युपीमध्ये काय झालं, त्या बाईला तुम्हाला सांगतो तिकडं नेलं, <clears throat> जाळून टाकली बलात्कार करून, काय झालं, आरोपी सुटली की. मध्ये काय झालं, अजून एक चिमुरडे, असले प्रकरण आहेत लय ती लय, बिहारमध्ये, युपीमध्ये, इकडं आता महाराष्ट्रात घुसायला लागलंय.
बिहार व्हायला लागला महाराष्ट्राचा, ते सरकारला जाग येणार. आणि सुरक्षा तर एवढी त्या पोराला दिली, त्या विकास कोण खैरेकर आहे म्हणून, खैरेकर आणि नीच माणूस तुम्हाला सांगतो, ह्यांच्या बुद्धीमध्ये असं कसं नीच भावना येते काही समजत नाही. पण काही पण म्हणा, आजकाल तुम्हाला सांगतो हे फालतूक आहे ना, म्हणजे हे जग बदललंय. येऊ बिझनेस पुढं जाणं तसलं नाही, येऊन जाऊन नुसतं एक डोक्यात तेवढंच काय चालू आहे काय की. आज तुम्हाला सांगतो अक्षरशः माझ्या घरची बेहायला लागली की बाबा आपल्या लेकरा बाळांना शाळेत पाठवायला सुद्धा भीती वाटायला लागली. अहो असली प्रकरण पुढं आल्यानंतर का विश्वास राहणार नाही? विश्वासच राहणार नाही, कुठं पाठवून कुठं नाही. सांगा, आज बारकी लेकरं आहे ते, मग आम्ही त्यांना जन्माला घातलं ही चुकी झाली. नक्की चुकतंय कुठं? आज त्या मुलीला तुम्हाला सांगतो, आज आम्ही बघितलं की एवढीशीच पोरगी आहे, एक 3.5 वर्षाची, म्हणजे दुर्गावने अजून थोडीशी मोठी,
दुर्गाच्या वर्ष
आणि तिच्यावर बलात्कार केला आणि परत त्याला एवढा मोठा हरामखोराने तुम्हाला सांगतो त्या, आणि वरनं एवढा मोठा दगड टाकून तोंड चिंगरून टाकलं त्याचं. त्याला काय कळणार आहे? आज प्रत्येक व्हिडिओ बघतोय, प्रत्येकाला मुलगी असन, प्रत्येक आईचं हृदय काळीज तुटलं असन, बाप रडतोय. आता त्या डोंगराळी गावामध्ये, मालेगाव तालुका, इथल्या लोकांनी एकच हट्ट धरलाय की जोपर्यंत तो आरोपी आमच्या समोर आणत नाही आणि ह्या गावात त्याला जाळत नाही किंवा फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही तिच्या अंत्यविधी करणारच नाही त्या मुलीची. पण सरकार काय करतंय, त्या पोराला कोर्टात हजर करणार. मग कोर्टात हजर केलंय काय होणार? ह्यांनीच बलात्कार केलाय की ही कशावर, त्यांनी तोंडावर दगड मारलाय कशावर, मग पुरावे द्या, मग पुरावे गोळा करायचे, साक्षी पुरावा गोळा करायचे. अजून त्याबरोबर कोण होतं का, त्या डोक्यात कसं आलं काय, का मुलींनी तिला सपोर्ट केला, एवढ्यापर्यंत ती सरकार विचार करतोय. मग ह्यात तर तुम्हाला सांगतो केशी पलटा पलटी होऊन आरोपी आतापर्यंत सुटलेले आहेत.
अवघड आहे. एका नेपाळमध्ये नवीन नियम निघाला होता माहिती आहे, चीनमध्ये कुठं कोणी गुन्हा केला डायरेक्ट गोळी घालायची, मारायचं. कसलं कडक झालं. आपल्या इकडं खून होऊ द्या, बलात्कार होऊ द्या, काय होते समजायला माप आहे, मर्डर करतात लगेच निघतात ते, म्हणून ती कायदा ढिला आहे. आज मोठ्या माणसांचं जाऊ द्या, 18 वर्षाच्या पुढील लेडीचं जाऊ द्या, लहानचं जाऊ द्या, 10-15 वर्ष, आता 2 आणि 3 वर्षाच्या मुलींवर बलात्कार व्हायला लागले. आम्हाला तर भीतीच वाटायला लागली ऐकायला. आम्हाला 2 लेकरं आहे ती, नक्की परपंचाचं बघायचं का बिझनेसचं बघायचं, बाहेरचं बघायचं, 2 लेकरावर लक्ष ठेवायचं. सकाळी पोरीने घर सोडलं म्हणजे संध्याकाळ माघारी येऊस तर जीवाला धाकधुकच आहे.
अहो इथं कुठं बाहेर लावायची पण भीती वाटायला लागली. साधं त्या मैत्रिणीकडे जायचं म्हणून तर नको वाटायला लागलंय बाहेर.
विश्वासच राहिला नाही, आता काय करावं.
राधूला तर रात्री समजून सांगितलं, तिला म्हणलं कुठंच फिरायचं नाही, मैत्रीण नाही, कोणाचं घर नाही, दार नाही, कुठंच नाही म्हणलं, फक्त ट्युशन, वरचं घर आणि आपलं घर आणि शाळा बस.
मुलींना बाहेर शिक्षणाला पाठवायचं हे ते. आता बघा एवढीशी मुलगी तुम्हाला सांगतो, तिचं पोस्टमॉर्टम झालं, घरी आणली, एवढंसच होतं ते, एवढंसच.
किती दुर्गाच्या मारची होती वयाची.
किती घरचे रडत होते, पडत होते, अख्खं गाव पेटलंय.
ते बघून तर मला रडायचं आलं रात्री. सकाळी पण बघितलं ताईंना सांगताना पण रडायला आलं मला.
त्या चिमुकलीला तुम्हाला सांगतो कुठंतरी न्याय भेटला पाहिजेत. तर प्रत्येकाने आपल्याकडे मोबाईल असन तर त्या मोबाईलवरती तुमचं इंस्टाग्राम अकाउंट असन, जर तुम्हाला मुलगी असली तर तिचा एक फोटो तिथं लावून एक जाहीर निषेध एक व्हिडिओ बनवायचा की त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. बघा असे 2-3 प्रकरण आपल्या सरकारने करू द्या बलात्कार केलेल्यांना. मोठं जाऊ द्या हो, एका हाताने टाळी वाजत नाही. 15 वर्ष, 16 वर्ष, 18 वर्षाच्या मुलींचं जाऊ द्या, तिथं न्याय निवाडा करा तुम्ही. चूक कोणाची, एका हाताने टाळी वाजली का कोर्टात न्या, पुरावा गोळा करा, विनाकारण आरोप आहे का, तसलं बघा हो. ती केस 10 वर्ष चालू द्या, तिथं काय नाही. पण हिथं तुम्हाला सांगतो आताशी कुठंतरी पाऊल टाकायला लागली होती पोरगी, एवढी लहान, हिथं कसला तुम्ही न्याय निवाडा करताय? हा अवघड आहे, शब्दच नाहीत आपल्याकडे बोलायला. फक्त त्या आरोपीला फाशी शिक्षा तर कोर्ट सुनवेनच, पण तसं सुनावण्यात आणि लोकांसमोर गावात फाशी देण्यात, त्याशिवाय तुम्हाला सांगतो लोक भ्यायची नाहीत. लाज वाटते अशा जगात जगावं लागतंय, सारं उघड्या डोळ्यानं बघून सुद्धा गप बसावं लागतंय, आंधळ्या सोंग घेऊन. काय पहिले दिवस होतं काय, या मोबाईलमुळे समजा तुम्हाला सांगतो
बिघडलं.
बिघडले जग. <clears throat> तर त्या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली, तिच्या आत्म्यास शांती लाभो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तिला लवकरच चिमुकलीला न्याय भेटावा यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. अवघड आहे मित्रांनो.
त्या बाळाच्या आई बापाला काय वाटत असेल बाई, त्या आईचा जीव कसा खालीवर होता असेल ते बघूनच. पण ती कुठं असेल होय त्या टायमाला ती मुलगी, तिचा आईबाप कुठं असते आणि कसं माहीत नाही त्यांना.
लय अवघड आहे मित्रांनो.
ह्यांना लाज कशी वाटत नाही पण असं करताना काय म्हणणार, अवघड आहे.
चला, प्रत्येकाने त्यात ना जेवढ्यांना जर खरंच मुलगी असेल तुमच्या घरात आणि तळमळा वाटत असेल तर त्या चिमुकलीचा फोटो स्टेटसला ठेवून भावपूर्ण श्रद्धांजली आणि जाहीर निषेधन खाली लिहा, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. <clears throat> तुम्ही माझा मला काय घेणं देणं आहे, कुठलं काय झालं हे ते आपलं खायचं पियचं. अहो वेळ उद्या तुमच्या पण आहे घरावर, कळलं का? आज त्यांच्यावर येतं, तिथंच कुठंतरी दाबलं तर तुमच्या घरापर्यंत येण्यास कुठंतरी थांबन नाही, तिथनं सुटलं म्हणजे तुमच्या घरापर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. म्हणून आता सावध व्हा. आणि आज बारकी लेकरंसुद्धा कळा नाही, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, सरकार बदललं पाहिजे. ह्या वर्षीसुद्धा वोट करताना, मतदान करताना विचार करूनच करा बाबा, अशा सरकारला नको आहे. चला बाय.